उमरगा तहसील कार्यालयात मंगळवारी निवडणूक अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला होता. दिवसभराच्या धावपळीनंतर अखेर निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून नऊ गटांत एकतीस तर अठरा गणांत त्रेपन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उरले आहेत. मंगळवारी अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम मुदतीमध्ये उमेदवारांसह सर्वच पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची तहसील कार्यालयात मोठी गर्दी व धावपळ पाहायला मिळाली. बंडखोरी टाळण्यासाठी आणि डमी उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यासाठी नेत्यांची कसरत सुरू होती. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील नऊ गटांसाठी एकूण नव्वद अर्ज वैध ठरले होते. शेवटच्या दिवशी यातील एकोणसाठ उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे नऊ गटांच्या जागेसाठी आता एकतीस उमेदवार अंतिम लढतीत असणार आहेत. दुसरीकडे अठरा गणांसाठी एकूण एकशे पासष्ट वैध अर्ज होते. यातील तब्बल एकशे बारा उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यामुळे अठरा गणांसाठी आता त्रेपन्न उमेदवार निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. मोठ्या प्रमाणावर अर्ज मागे घेण्यात आल्याने आता निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून तालुक्यात लवकरच प्रचाराचा जोर वाढणार आहे. प्रतिनिधी सूरज आबाचने, उमरगा.